नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आलो आहे डोंगरावरती. डोंगरावरती भात पेरायचा आहे. रात्री भरपूर पाऊस झाला मित्रांनो. यावर्षी इथं भूज केली होती, त्यामध्ये यावर्षी आपण नागली पेरलेली आहे. हा पहा, इथं नागलीचा एक दाणा आहे. हे दाणे आहेत कुठे कुठे दिसत आहेत. आता पावसामुळे दाबले गेले त्याच्यामुळे दिसत नाही. पावसाच्या सुरुवातीला दिसणार हा एक कीटक आहे छोटासा. हा फक्त पावसाची जेव्हा सुरुवात होणार असते तेव्हाच दिसतो. इकडे आई सफाई करत आहे, दगड वगैरे विचत आहे. हा भात यावर्षी पेरायचा आहे, तो तुम्हाला जवळून दाखवतो. पहा, हा पहा, यावर्षी दोन किलो आहे हा भात पेरायचा आहे. हा पहा, सत्तावीस सत्तावीस. आपण मागच्या वर्षी तीनशे बारा केला होता. ह्या जागेवरती पेरणी करायची आहे. ज्याच्यातले जे दगडं होते, काळे होते, त्या विचून झालेले आहेत, सफाई केलेली आहे. आता आई पेरणार आहे भात. इकडे पाहू शकता, आई आता भात पेरत आहे. आईने पेरायला सुरुवात केलेली आहे. ह्या एवढ्या भागामध्ये दोन किलो भात पेरायचा आहे. हा इथपर्यंत इकडे इकडे भात पेरून झालं आहे. आता कुदळीने कुदळाटायचं आहे. थोडं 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 काढायचं आहे. अशा प्रकारे करायचं आहे. आत्तापर्यंत एवढं खोदून झालं आहे. इकडचं आजूबाजू बाकी आहे, एवढी खोदायला अजून बाकी आहे. फायनली मित्रांनो पेरून झाले. थोडी थोडी पावसाने सुरुवात केलेली आहे. रिमझिम रिमझिम पाऊस पडत आहे थोडा थोडा. चला मित्रांनो, आता चाललो घरी. ओके.